Kolhapur च्या राजकारणाचा इतिहास एका नेत्याच्या नावाभोवती फिरत होता. हा किल्ला होता आमदार यशवंत एकनाथ पाटील यांचा. सलग पंचवीस वर्ष कोणताही विरोध नाही, कोणताही प्रश्न नाही. राजकारणाचा हा डोलारा अभेद्य होता. या सत्तेला सुरुंग लावण्याचं धाडस करणार कोण? पण या पंचवीस वर्षाच्या मक्तेदारीला आव्हान देण्यासाठी मैदानात उतरतो एक तरुण युवक. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला उच्चशिक्षित हा तरुण म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर होते. स्वच्छ प्रतिमेमुळे त्यांना Kolhapur आत मिस्टर क्लीन म्हणून ओळख मिळाली आणि संघर्षामुळे त्यांचं नाव पडलं वारणेचा वाघ. पंचवीस वर्षाची सत्ता उलटून पाडण्याचा हा थरार होता. पाच वेळा आमदार आणि कॅबिनेट मंत्री असणारे सावकर यांना आज वाघ आज राजकारणाचा केंद्रबिंदू ठरले आहेत. आज ते जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष म्हणून वारणा खोऱ्याचे नेतृत्व करत आहेत. राजकारणात काहीही शक्य आहे. एकाची पंचवीस वर्षाची सत्ता दुसऱ्याने तरुणाईच्या जोरावर मोडून काढली. हाच आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला रोमांचक इतिहास. हा संघर्ष तुम्हाला कसा वाटला? लाईक, कमेंट आणि शेअर करून नक्की सांगा. विनयरावजी कोरे यांच्या आयुष्यातील अनेक अज्ञात आणि भावनिक क्षण पहिल्यांदाच एका डॉक्युमेंटरीच्या स्वरूपात. खालील दिलेल्या लिंकला क्लिक करून हा संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता आणि आत्ताच आपल्या मराठी माणसाच्या चावडीवरील राजकारण या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.